नमस्ते, जय शिवराय. आज बऱ्याच दिवसानंतर फेसबुकवरती लाईव्ह आलो आहे. फेसबुकवरती लाईव्ह येण्याचं कारण आत्ताच परवा परवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही जे काही आंदोलन केलं, संगमनेर प्रांत कार्यालयावरती गोऱ्हे आम्ही नेऊन जमा केले ते प्रांतांकडं आणि सांगितलं की हे आता पालनपोषणाची आपण जबाबदारी घ्या याच्या, कारण की आमची भूमिका अगदी स्पष्ट आहे. त्या आंदोलनाच्या भूमिकेबद्दल अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांना उत्तर देणं आणि आंदोलनाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानं आज मी ऑनलाईन आलो आहे. हे बघा, आमच्या आंदोलनाच्या बाबत सगळ्यात पहिलं गाई कत्तलीला द्यायच्या का हा प्रश्न प्रकर्षाने विचारला जातो. तर आमच्या मागण्या एकदा ऐका, म्हणजे तो प्रश्नच सगळ्यांच्या डोक्यातून निघून जाईल. सगळ्यात पहिली मागणी ही आहे आमची की सरकारने भाकड जनावरे व गोऱ्ह्यांची खरेदी करून बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे द्यावेत. आता हे असं का करायचं? सरकारनं बाजारभावाप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे का द्यायचे? भाकड जनावरं, गोऱ्हे हे सरकारनंच का खरेदी करायचे? तर जे सगळे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांना माझी भूमिका सांगायचीच गरज नाही, त्यांना माहिती, ते रोज जगतायत. ते त्यांनी जे कोणी विरोधात कमेंट करत होतो, प्रयत्न करत होतो काहीतरी विरोधात बोलण्याचा, त्यांना उत्तर दिली तिथल्या तिथं प्रत्येक ठिकाणी, अगदी सोशल मीडियात आपण कुठेही बघितलं तरी. पण जो खूप मोठा वर्ग असा आहे की ज्याचं गायीवरती प्रेम आहे, पण त्यांना शेतकऱ्याची आज काय स्थिती हे माहीत नाही, त्यामुळं बऱ्याचदा त्या अज्ञानातनं ते ही भूमिका घेत असावेत मला असं वाटतं. मुळात सध्या दुधाला भाव नाही आहेत आणि ते इतक्या वाईट स्थितीत आहेत की जर शेतकऱ्याला त्या वासराला दूध पाजावं लागलं गोऱ्याला, तर आपल्याला जी जमीन आहे शेतकऱ्याकडे थोडीफार आज शिल्लक राहिलेली तुकडीकरण होऊन, ती विकून त्याला ते डेअरीत त्याच्या जनावरांच्या पशुखाद्याचे, औषधांचे, डॉक्टरचे असे सगळे पैसे कुठून तरी दुसरीकडून किंवा कर्ज काढून नेऊन भरावे लागतील, कारण दुधाचे पैसे तसे आता घरात येत नाहीत इतक्या कमी दरामुळं. तर या गायी जर वाचवायच्या असतील तर शेतकरी जगला तर त्या गायी जगतील ना. म्हणजे गाया जगवायच्या असतील तर गायांना जगवणारा जगला पाहिजे अगोदर. गायांना जगवणारच मेला तर गाया कशा जगतील बरं? इतका साधा मुद्दा आहे. आणि अशी स्थिती भाकड गायींची पण आहे. एकदा गाय दूध द्यायची बंद झाली तर त्यानंतर तिला सांभाळायचं म्हणजे तेच दुधातनं पैसे तर मिळतच नाहीयेत, परंतु मग त्या गायीला लागणारा चारा पाणी सगळं, मग नवीन गाय जी दूध देते ती घेता येत नाही आणि ती न घेता आल्यामुळं ह्या भाकड गाईवरचा खर्च करत राहावा लागतो. आणि या सगळ्या परिस्थितीत जर शेतकरी करतच राहिला तो खर्च, तर करत नाही असं नाही, अनेक शेतकरी ते करतायत, भाकड गायांचे करतायत, गोऱ्यांना दूधही पाजतायत. असं नाही की सगळे शेतकरी गोरे मोकाट सोडून देऊ राहिले, उपाशी मारू राहिलेत किंवा भाकड गाई सोडून दिल्या शेतकऱ्यांनी, असं नाहीये, करतायत. पण ते जे करतायत ना ते पोटाला चिमटा घेऊन नाही, पोटाला पीळ पाडून करतायत अगदी. कारण की आज परिस्थितीच तशी नाहीये शेतकऱ्याची की त्याला दूध धंद्यातनं 2 रुपये मिळतील. भाकड जनावरांच्या संगोपनासाठी सरकारने गोशाळा काढाव्यात. जर कत्तलीला द्या असं आमचं म्हणणं असतं तर गोशाळा काढा असं आम्ही म्हणालोच नसतो. सगळ्यात महत्त्वाचं गोशाळांची संख्या वाढवली पाहिजे. खूप मर्यादित आहेत ज्या गोशाळा आज आहेत त्या, त्यामुळे गोशाळांची संख्या वाढवणे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आमच्या दृष्टीनं. आणि त्या गोशाळा वाढवत असताना शासकीय खरेदी केंद्र सरकारनं चालू करावीत. या शासकीय खरेदी केंद्रांच्या माध्यमातून सरकार ही भाकड जनावरं खरेदी करू शकेल. म्हणजे कत्तलीला जनावरं जातात हा प्रश्न संपून जाईल सरकारनं ही जनावरं घेतल्यानंतर. कारण कोणत्याच शेतकऱ्याची, प्रत्येक शेतकऱ्याचं आपल्या जनावरावरती प्रेम असतं, कोणाचीच इच्छा नसते की ते जनावर कापायला द्यावं, कत्तलीला द्यावं, खटकाला द्यावं. परंतु तुम्हाला जी परिस्थिती सांगितली शेतकऱ्याची, त्याच्यात नाईलाज असतो बुवा स्वतः मरायचं, गळ्याला फाशी घ्यायची की हे जनावर आता सोडून द्यायचं बुवा, तर ती तडजोड करण्याची वेळ असते, तर तिथं तो शेतकरी तडजोड करत असतो. यात गाई भाकड असतात त्या काळात सरकारनं शेतकऱ्याला त्या गायींच्या पालनपोषणाचा भत्ता दिला पाहिजे. कारण की गायी जर वाचवायच्या असतील, सांभाळायच्या असतील, वाढवायच्या असतील तर त्यासाठी आता सरकारला काही उपाययोजना करणं तातडीनं गरजेचं आहे. तर गायी वाचवण्यासाठी मी जे म्हणालो गायी पाळणारा वाचला पाहिजे अगोदर, तर त्यासाठी भाकड काळ जो आहे त्या काळात गायीच्या पालनपोषणाचा भत्ता एक साधारणतः प्रत्येक गायीला दिवसाला जर चांगला चारा दिला, सगळं व्यवस्थित खाद्य वगैरे द्यायचं म्हटलं तर किमान 200 रुपये तरी खर्च आहे एका गायीचा. आणि आपण मागताना तरी म्हणलोय की 3,000 रुपये द्या भाकड गायीला महिन्याला, तसं खरं तर ते जास्त मागायला हवेत. हे जे नवजात जे गोऱ्हे आहेत जन्माला आलेले, तर ते नवजात गोऱ्हे त्याला 2 महिने दूध पाजायचं असेल, म्हणजे तो जगण्यासाठी त्याला जवळजवळ 3 महिने दूध पाजावं लागतं, पण किमान कमीत कमी 2 महिने, 2 महिन्याच्या आधी जर त्याला दूध पाजायचं बंद केलं, म्हणजे काही गोशाळावाले पावडरचं दूध पाजतात, पावडरच्या दुधानं ते वर मरून जातं, टिकत नाही, जगत नाही. किंवा काही लोक म्हणतात की पावडरच्या दुधावर जगत नाही, त्याला दूधच पाहिजे त्याच्या आईचं किंवा कुठल्याही गाईचं. तर त्यामुळं हा 2 महिन्याचा खर्च कमी भावात सुद्धा 6,000 रुपये दुधाच्या. तर आधीच मेटाकुटीला आला शेतकरी हा खर्च कुठनं करणार हा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामुळे हे नवजात गोरे जन्माला आल्यानंतर सरकारनं लगेच तातडीने घेऊन जावेत, त्याचे 1500 रुपये शेतकऱ्याला द्यावेत आणि त्यांना दूध पाजायची व्यवस्था करावी पुढचे 1-3 महिन्यापर्यंत, तर ते जगतील, नाहीतर तिकडे जाऊनही ते मारणारच आहेत. तर त्यांना जर जगवायचं असेल तर किमान 3 महिने पुढे दूध पाजावं लागेल तातडीनं. नवजात गोऱ्याचे लगेच 1500 रुपये. एकही मागणी आम्ही अवास्तव केलेली नाही. कोणाला वाटत असेल तर नक्की ते सांगावं. लाईव्हमध्ये कोणी जर विचारला प्रश्न, काही शंका असेल तरी नक्की मी त्याचं उत्तर देईल.
पुढची मागणी अशी आमची, झालंय काय, शेतकऱ्याला स्वतः मारायचं की वासराला दूध पाजायचं बंद करायचं? तर याच्यात काही लोक वासराला दूध पाजायचं बंद करतात आणि मग हे वासरू दूध पाजायचं बंद केल्यामुळे त्या शेतकऱ्याच्या दारात ओरडून ओरडून मरतं आणि ते पाहत असताना त्या शेतकऱ्याला प्रचंड वेदना होत असतात. कुठलाही माणूस असू द्या संवेदनशील, त्याला आपल्यासमोर कुठलाही जीव जर तडफडून मरत असेल, ओरडून मरत असेल, अन्नावाचून मरत असेल तर त्रास होतोच, तो कितीही काही असू द्या. तर अशी गावात गोऱ्यांची मरणाऱ्याची संख्या प्रचंड मोठी आहे. म्हणजे प्रत्येक गावात असे चार चार ठिकाणी रस्त्या रस्त्यांना जागा झाल्यात, ओढ्यांना, जिथं ओढ्याच्या कडे रस्ता जातो तिथं किंवा कुठेतरी मोकळी जागा पडलेली आहे, थोडं गचपण वाढलेलं आहे की मेलेले गोरे तिथं आणून टाकतात लोक. ह्या मेलेल्या गोऱ्यांची प्रचंड दुर्गंधी सुटते, पर्यावरणाचं प्रचंड नुकसान आहे त्यातनं. पाऊस पडला की हे सडलेलं कुजलेलं अर्धवट सगळं पाण्यात जातंय, परत तेच प्यायला पाणी येतं, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न फार गंभीर निर्माण होतोय या सगळ्यातनं. तर त्यामुळं आम्ही ज्या उपाययोजना सांगतो ह्या तातडीनं करणं गरजेचं आहे. आणि आता जे सोडलेले गोवंश आहेत, म्हणजे जे गोरे अनेक लोकांनी दूध पाजले, ज्या खाते पिते झाल्यानंतर सोडून दिले डोंगराला, ओढ्याला, रस्त्याला, कुठे कोणी शहरात आणून सोडलेत, तर सरकारने तातडीने सगळे गोवंश जमा केले पाहिजेत जर त्यांना जगवायचं असेल तर, आणि त्यांची व्यवस्था लावली पाहिजे. नाहीतर आता जेव्हा हे मोठे होतील गोवंश, शेतकरी जेव्हा पाळतो त्यावेळेस गाई किंवा कुठलाही प्राणी तो माणसाळतो, त्याच्यामुळे त्याला माणसाबद्दल जर प्रेम असतं असते तरी त्यातही काही मार्के निघतात आणि त्यांची शिंग जाळलेली असतात लहानपणीच, त्याच्यामुळे त्यांची शिंग वाढत नाहीत. आता हे जे बेवारस सोडलेले सगळे गोरे आहेत हे मोठेपणी वळू होणार, धारदार शिंग तयार होणार आणि आत्ता बिबट्यांची भीती काय कमी नाही आपल्याला माहिती, तर त्या बिबट्यांपेक्षाही जास्त भयानक स्थिती आत्ता आपल्याला ह्या वळूंमुळे होईल. शेतात पीक येणार नाही आणि खरोखर शेतकऱ्याला वास्तवात आत्महत्या करावी लागेल आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या, जसा विदर्भातला शेतकरी करतोय, जसा कोकणातला शेतकरी शेती सोडून पळून गेलाय मुंबईत, तसं इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यालाही पळून जावं लागेल हे सगळं सोडून, नाहीतर आत्महत्या तरी करावी लागेल. पुढची मागणी अशी आहे की आता ती मागणी मी शेवटी ठेवतो कारण तिथं जरा स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे. शेतकरी व व्यापारी यांच्या कायदेशीर गोवंश वाहतुकीला आडकाठी करणाऱ्या तथाकथित गोरक्षकांचा बंदोबस्त करावा. ह्या मागणीच्या अनुषंगाने काही प्रश्न आले, त्यामुळे ती मी शेवटी बोलतो तिच्यावर. पांजरपोळात आता जसं आम्ही म्हटलंय की सरकारनं गोशाळा वाढवाव्यात, तसंच आम्ही हे म्हणतोय की पांजरपोळात आतापर्यंत आलेल्या जनावरांचं पुढं काय झालंय याचं ऑडिट केलं पाहिजे. गोशाळा नवीनही सुरू केलं तर त्यांचंही ऑडिट केलं पाहिजे. आणि जे मोकाट गुरं आहेत आता ऑलरेडी वाढलीत, म्हणजे उत्तर प्रदेशात खूप गंभीर प्रश्न, मोठं आंदोलन चालू आहे, तर ही सगळी मोकाट गुरांचा सरकारनं बंदोबस्त केला पाहिजे आणि त्यांनी जी काही वित्तहानी जीवितहानी केली आहे त्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. म्हणजे जसं वाघानं धरल्यानंतर तुम्ही नुकसान भरपाई द्या, खरं तर अगोदर उपाययोजना करायला हवी, माणूस गेल्यावरती काही भेटत नाही. तसंच हे मोकाट वळू जे असतील ते जे नुकसान करतील, शेतीचं नुकसान करतील अथवा कोणाच्या जीविताचं नुकसान करतील, तर त्याची नुकसान भरपाई द्यायला हवी.
आता मी जो मुद्दा मागं ठेवला होता की शेतकरी आणि व्यापारी यांच्या कायदेशीर गोवंश वाहतुकीला आडकाठी करणाऱ्या तथाकथित गोरक्षकांचा बंदोबस्त करावा. आता याच्यावरती मला थोडं सविस्तर बोलावं लागणार आहे, कारण की अनेकांचं असं म्हणणं आलं की तुम्ही गोरक्षकांना उगाच बदनाम करताय किंवा काय. माझं आयुष्य चळवळीत गेलंय, उगाच पुराव्याशिवाय मी काय कधी काही बोललो नाही आजपर्यंत, इथून पुढेही बोलणार नाही. त्यामुळे ते सगळं सांगण्यासाठीच मी आजचं हे लाईव्ह केलंय खरं तर. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, आमच्या संगमनेरमधलंच उदाहरण सांगतो. आमचे शिवसेनेचे अमरभाऊ कतारी आहेत, उबाठाचं काम करतात ते, पूर्वी बजरंग दलातही काम करायचे, कट्टर हिंदुत्ववादी आहेत. ते आमच्या आंदोलनात होते, त्यांनी पाठिंबा दिला शेतकऱ्यांना आणि सांगितलं की गंभीर प्रश्न आहे, हा सुटला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या आम्ही बाजूचे आहोत. तर या अमरभाऊंनीच मागे एक पोस्ट केली होती सोशल मीडियात की गोमातेचे हप्ते खाणारा जो कोणी असेल तर त्याच्या अनुषंगानं आमचे एक चळवळीतले जुने सहकारी आहेत कोथमिरे म्हणून, त्यांचेच दुसरे एक बंधू आहेत, ते हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत. तर त्यांचं नाव रोशन कोथमिरे, म्हणजे विवेक कोथमिरे आमचे मित्र आणि त्यांचे बंधू हे रोशन कोथमिरे आहेत. त्या रोशन कोथमिरेंनी एक फेसबुकवरती पोस्ट केली होती की, आणि कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते ते, म्हणजे त्यांच्या चळवळीबद्दलच्या डेडिकेशनबद्दल कोणाला शंका नसेल असे कार्यकर्ते आहेत. हे मी जी दोन्ही नावं सांगितली ती, जरी मी त्या विचाराचा नसलो, मी लोकशाही समाजवादाचा विचार मानणार असलो, मी शिवाजी महाराजांचा सर्वधर्म समभावाचा विचार मानणार असलो, मी कट्टरतावाद कुठलाच मानणार नसलो, तरी हे ह्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियात पोस्ट केलेले आहेत की गोमातेचे हप्ते खाणारे चांगला मारणारे मारणार नाहीत, सडून मरतील. आणि त्यांच्या वॉलवरती आजही तुम्ही गेलात थोडं खाली तर तुम्हाला हे सगळं सापडेल. त्यामुळे मी नवं काही बोलत नाहीये. हे जे गोरक्षणाच्या नावाखाली हप्ते खाणारे आहेत. आता माझं महाराष्ट्र टाइम्सचा जो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला कालच्या परवाच्या आंदोलनाचा, त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये शेतकऱ्यांनी काय काय म्हटले तुम्ही बघा. खरं जो हाडाचा शेतकरी त्याचं सगळं तुम्हाला दिसेल त्यात. एका शेतकऱ्याने म्हटले दत्ता ढगेंचा नंबर द्या, आता मी बोलेल त्यांच्याशी, नंबर मिळवेल त्यांचा. नेवासा फाट्यावरती आमची गाय पकडली, गाडी पकडली गायांची आणि त्याचे पैसे घेतलेत आणि नंतर सोडली. तर दुसरी एक शेतकरी आमच्या परवाच्या आंदोलनात आले होते, त्यांनी सांगितलं माझ्याकडे 11 गायी पकडून आणल्या होत्या, मी नंतर गोशाळेत बघायला गेलो तर 3च होत्या, 8 गायी गायबच होत्या. तर आम्ही जे म्हणतोय ना गोशाळांचं ऑडिट करा, ते यासाठी म्हणतोय. आणि मी हे सांगितलंय की आरोप गावातला खेड्यापाड्यातला जो शेतकऱ्याचा पोरगा आहे त्या शेतकऱ्याच्या पोराच्या विरोधात आम्ही हे नाही बोलत आहे, कारण आम्हाला माहिती आहे त्याच्या डीएनए मध्ये गोसेवा आहे, गोप्रेम आहे शेतकऱ्याच्या. त्या पोराला वाटतंच आपल्या गाय कापल्या नाही पाहिजेत, मारल्या नाही पाहिजेत, त्यांची कत्तल नाही केली पाहिजे, त्यामुळे तो रातचा रातचा हिंडतो, अडवतो त्या गाड्या, सगळं करतो. परंतु त्याच पोराला माझं आज आव्हान आहे या निमित्ताने की भावा, आजच्या नंतर आपण ज्या पकडलेल्या गायी आहेत, म्हणजे आतापर्यंत लाखो गायी गोरक्षकांनी पकडल्या, ते मान्य आहे की नाही? आणि त्यांची सुटका केली. सुटका केल्यानंतर त्या गायी गेल्यात कुठं? गोशाळेत गेल्यात. गोशाळा तर ओसंडून व्हायला हव्या होता, पण त्यांची संख्या आहे तीच मेंटेन आहे, ती वाढतच नाहीये. काय भानगड आहे नेमकी? त्या गायी जात आहेत कुठं? हे शोधलं पाहिजे भावांनो. आपण जर सच्चे गोसेवक आहोत, गोप्रेमी आहोत, आपल्या भावनांशी जर कोणी खेळत असेल, आपण रक्त आटवून जर त्या गाया वाचवत असाल आणि त्या गाया रातपाट एक करून वाचवलेल्या गाया जर पुढे कोणीतरी त्याचा व्यवहार करत असेल तर आपण ते शोधलं पाहिजे. आणि जेवढी मेहनत त्या गाया वाचवण्यासाठी घेतोय तितकीच मेहनत गोशाळेतल्या गाया वाचण्यासाठीही केली पाहिजे असं मला वाटतं प्रामाणिकपणे. मी हे आव्हान भावांनो तुम्हाला या माध्यमातून करतोय. याच्यापेक्षा आणखी वेगळं काय सांगायची गरज आहे तुम्हाला? तुम्ही ते ऑडिट करा, तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही प्रश्न नाही विचारणार. आता सगळ्यात महत्वाचं की काही प्रश्न विचारले गेलेत, म्हणजे माझ्या नावानं पोस्ट करून की कुठे होते दत्ता ढगे तेव्हा, तर त्या प्रश्नांची उत्तर देणे मला फार महत्वाचं वाटतं. म्हणजे हे दत्ता ढगे शिवआर्मी संगमनेर जे सध्या गोरक्षक यांना गुंड उच्चारता, शेतकऱ्यांच्या गाया लुटणारे असं म्हणत आहेत, आणि ज्या गोरक्षक नाही तर गोभक्षक आहेत असं म्हणत आहेत, तर हे कुठे होते जेव्हा गायांच्या कत्तली होत होत्या? तर भावांनो, संगमनेरातले माझे सहकारी हे काही विचारणार नाहीत, ते कुठल्याही याचे असोत, विचारधारेचे असोत, कारण की मी जसा कळता झालोय, सज्ञान झालोय, 18 वर्षात झालोय, तेव्हापासून हे सगळे लोक मला बघतायत मी कुठं असतो, काय करतो. तुम्ही जेव्हा विचारता ना मी केव्हा तेव्हा कुठं होतो, तर प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी करत असतो. तसं मी तेव्हा काहीतरी करत होतो. कॉलेजेसनी, महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांचे लुटलेले पैसे परत द्यावेत यासाठी मोठ्या मोठ्या संस्था चालकांशी, करोडपतींशी, अब्जाधीशांशी भांडत होतो, राजकारणातल्या मंत्र्यांशी भांडत होतो की आमच्या गरिबाच्या पोराचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे, त्याला शिक्षण मिळालं पाहिजे. कित्येक कोट्यवधी रुपये आमच्या आंदोलनामधून आम्ही पोरांचे वाचवलेत आजपर्यंत. भावांनो, तुम्ही विचारताना कुठं होतो मी, तर ज्यावेळी आमच्या कुठल्याही विद्यार्थ्याच्या आयुष्यात त्याचं शिक्षण बंद होईल किंवा विद्यार्थिनीच्या आयुष्यात काही बिकट प्रसंग उभा राहील, त्याच्यासाठी आम्ही भांडत होतो भावांनो. अकोल्यात आदिवासी भागातल्या हॉस्टेलच्या एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केलेल्या रेक्टरच्या विरोधात भांडून स्वतःच्या अंगावर केसेस घेत होतो, आंदोलन करून स्वतःच्या अंगावर केसेस घेत होतो.
भावांनो, OBC विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप बंद झाली, ती स्कॉलरशिप पूर्ववत होईल यासाठी मुख्यमंत्र्याच्या दारात आंदोलन करून जेलमध्ये जाऊन बसत होतो. मुंबईतल्या आर्थर रोड जेलला 7 दिवस राहिलोय मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याच्या दरवाज्यात आंदोलन करून. कुठं होतं हे सांगणं महत्वाचं होतं. हे फार प्रातिनिधिक सांगितलंय. असंच सगळं करत आलोय भावांनो. आणि तळमळीनं आजही सांगतो की त्यातल्या त्या जी शेतकऱ्यांची पोरं आहेत त्यांना मी सांगतो, भावांनो, तुम्हाला दिसतंय आज तुमचा बाप मरणाच्या दारात आहे, गळ्याला फास घेणार आहे, आणि अशा परिस्थितीतही जर तुम्हाला जाग येणार नसेल आज आणि तुम्ही कुणीतरी काहीतरी तुम्हाला भरवलंय त्याच्यावरती चालणार असाल तर आपल्या बापाला कुणीच वाचवू शकणार नाही. आणि जे आपल्या बापाचे झाले नाहीत ते कोणाचे होणार आहेत? त्यामुळे विचार करा सगळ्यांनी. मी परत आव्हान करतो जास्त न लांबवता की जे सगळे मी मुद्दे सांगितले ते विचारात घ्या, अभ्यास करा आणि या पुढची दिशा जे हा एक प्रश्न माझा पण आहे. हे जे गोरक्षक म्हणून मला प्रश्न विचारला गेलाय, आम्ही गोरक्षक म्हणून प्रश्न विचारतो की बुवा कुठं होते दत्ता ढगे, मग यांनी दुधाला भाव मिळत नाही म्हणून आंदोलन करावं, तर इतका बालिशपणा की मग खरंच किमान माहिती घ्यावी बुवा काय आहे काय नाही. संगमनेर तालुक्यात म्हणजे ज्यावेळेस दुधाला भाव मिळत नव्हतं, राज्यात दुधाचं आंदोलन चालू होते, तर सगळ्यात मोठं आंदोलन संगमनेरमध्ये झालं. त्या आंदोलनासाठी गावागावात फिरून शेतकऱ्यांना संघटित करायचं काम करत होतो भावांना, आणि केलं हे सगळं आणि करत आलो, करत राहील आयुष्यभर. फक्त तुम्ही आता स्वतःला प्रश्न विचारा, आपण जे करतोय ते आपल्या बापाला मारण्यासाठी करतोय का, की त्याला जगवण्यासाठी करतोय? आपण आपल्या बापाच्या बाजूचे की त्याच्या विरोधातले? यापेक्षा आता फार काही वेगळं बोलावं असं मला वाटत नाही. विचार कराल, ज्याच्याकडे मेंदू असेल, सारासार विचार करण्याची क्षमता असेल, तो नक्की या सगळ्यावरती विचार करेल. आणि आत्ता हे आंदोलन आपल्याला ताकदीनं पुढे न्यावं लागणार आहे, खूप जास्त ताकदीनं भावना पुढे न्यावं लागणार आहे. आपण पुढचा टप्पा सांगितला की कलेक्टर कचेरीवरती आपण ही सगळी जनावरं घेऊन जाणार आहोत एक महिन्याच्या मुदतीत. मुख्यमंत्र्यांना सांगितलं की किमान मला तुम्हाला जे सांगितलं अगोदर की 7 दिवस जेलमध्ये राहिले मुख्यमंत्र्यांच्या दारात विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपसाठी आंदोलन करून, मला अनुभव आहे आणि मी शब्द दिलाय, जर नाही प्रश्न सुटला शेतकऱ्यांचा, किमान एक तरी वळू मुख्यमंत्र्यांच्या दरवाजाच्या आतमध्ये सोडून येईल. आणि जर आपण सगळ्यांनी साथ दिली तर ताकदीनं लढूयात आणि सगळी भाकड जनावरं अंतुले, अंतुले म्हटलं शेतकऱ्याच्या पोरांना कळेल, इतरांना नाही कळालं तरी कुणाला अंतुले आडनाव वाटेल. तर त्या सगळ्यांना घेऊन हायवेनं आपण सगळे मुंबईत जाऊयात आणि सरकारला जाब विचारूयात की हे जमा करून घ्या, आमच्या शेतकरी बापाला पैसे द्या आणि त्याला मरण्यापासून वाचवा. शेतकरी बापाला वाचवलं तरच गायी वाचतील. गोवंश वाचवण्याची, गायी वाचवण्याची खरी लढाई म्हणजे शेतकऱ्याला वाचवण्याची लढाई आहे. जिंदाबाद. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महात्मा फुले.